मैत्रिणींनो, आज आपण आणखी एक वाणासाठी देण्यात येणारी वस्तू बनवणार आहोत। त्याकरिता मी कार्डबोर्डचे दोन सेम आकाराचे स्क्वेअर कापून घेत आहे। बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो, आणखी एक छान अशी भन्नाट अशी वस्तू बनवून रेडी होणार आहे। व्हिडिओ पूर्ण बघा। यामध्ये मी तुम्हाला वेळ पण सांगणार आहे, किती वेळ लागत आहे याचं मी अर्ध करून घेत आहे। बघू शकत आहे तुम्ही, हे बघा सेम आकाराचे आपले चौकोन कापून झालेले आहे। याकरता साहित्य लागणार आहे उलन, ग्लूस्टिक आणि ग्लूगन। चला तर मैत्रिणींनो, आता आपण चालू करू। मी तुम्हाला सांगणारच आहे की आज मी काय बनवणार आहे यावर। मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। मैत्रिणींनो, हे बघा, हे स्क्वेअरला आपल्याला सर्वप्रथम अशी ग्रीन कलरनी बाउंड्री द्यायची आहे। अशा प्रकारे हे खूपच झटपट होणारं आजचं हे आपलं हळदी कुंकू स्पेशल वाण बनवून रेडी होणार आहे मैत्रिणींनो, आणि खूपच सुंदर असं दिसणार आहे। आणखी छान रिच दिसायसाठी मी तुम्हाला आणखी एक छान अशी भन्नाट आयडिया देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। हे बघा मैत्रिणींनो, आपलं हे स्क्वेअरला ग्रीन कलरचं बाउंड्री बनून रेडी झालेलं आहे। बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो। त्यानंतर ह्या स्क्वेअरला असं पकडायचं आहे आणि त्यामध्ये असं स्वास्तिक भरून घ्यायचं आहे। हे बघा, मी तुम्हाला सांगत आहे, खूप सिंपल आहे आणि खूप झटपट होणार आहे आपलं आजचं वाण रेडी होणार आहे। हे बघा, अशा प्रकारे आपल्याला यामध्ये असं स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे। त्यानंतर यावर आपल्याला उलननी काम करायचं आहे। बघू शकताय तुम्ही मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। मैत्रिणींनो, त्यानंतर ह्या स्वास्तिकला आपल्याला ग्लू स्टिकच्या साहाय्याने असं रेड कलरचं उलन असं चिकटवून घ्यायचं आहे। बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये। I hope तुम्हाला छान दिसत असणार। हे बघा, अशा प्रकारे छान असं चिकटवून घ्यायचं आहे। मैत्रिणींनो, खूपच झटपट होणार आहे आपलं आजचं Makar Sankranti special वाण बनवून रेडी होणार आहे। हे बघा, हे झालं।
हे बघा मैत्रिणींनो, हे आपलं दोन्हीही बोर्डवर आपलं स्वास्तिक बनून रेडी झालेलं आहे। मैत्रिणींनो, हे जे आपलं स्वास्तिक बनवून रेडी झालं आहे, यामध्ये आता मी येलो कलरनी पूर्ण फिल करणार आहे। तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा टाईपने पूर्ण छान असं फिल करून घ्यायचं आहे आपल्याला येलो कलर। चारही पार्ट आपल्याला असे स्वास्तिकचे पूर्ण छान असं फिल करून घ्यायचे आहे। बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये छान प्रकारे असं आपल्याला फिल करून घ्यायचं आहे। आणि मधात एक आपण स्वास्तिकची जी पॉईंट असते ना, ते देण्यासाठी आपल्याला इथे थोडी जागा सोडायची आहे, कट करून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे सगळीकडचे आपल्याला छान असं फिल करून घ्यायचे आहे। बघू शकताय तुम्ही, खूपच सोपं आणि खूपच लवकर होणार आहे आजचं व्हिडिओ आहे। मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा। नेहमी आपण मार्केटमधून काही ना काही सामान आणून वाणामध्ये देतो, प्लॅस्टिकची, स्टीलची भांडी, पण हे आपल्या हाताने बनवलेली वस्तू देण्यात काही वेगळीच गंमत असते। तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो। अशाच प्रकारे हे पूर्ण मी फिल करून घेते। मैत्रिणींनो, बघू शकता माझं हे येलो कलरचं उलन लावायचं काम झालेलं आहे। त्यानंतर हे मध्यभागी जी जागा आहे त्यामध्ये मी असं रेड कलरचं पॉईंट देणार आहे। बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये। मैत्रिणींनो, खूपच झटपट होणार आहे, Makar Sankranti special वाण आहे। बघू शकताय तुम्ही, हे झटपट झटपट मी लावून घेत आहे। आणखी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे मैत्रिणींनो, की हे आकर्षक बनवायसाठी अजून आपण यामध्ये काय करू शकतो। मैत्रिणींनो, याचं मी तुम्हाला प्राईस पण सांगणार आहे। मैत्रिणींनो, बघू शकता हे माझं रेड कलरचं पण काम झालेलं आहे, येलोचं पण काम झालेलं आहे। असं एक सुंदरसं क्यूटसं आपलं एक स्वास्तिक बनून रेडी झालेलं आहे। त्यानंतर थोडंसं अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी यामध्ये मी हे जे गोल्डन कलरचे जे मोती आहेत, मणी आहेत माझ्याकडे, ते मी यामध्ये लावणार आहे। हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही लावू पण शकता किंवा नाही पण लावू शकत, ठीक आहे। थोडं आपण छान सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी मी हे करत आहे। मैत्रिणींनो, मी याचं प्राईस पण सांगणार आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि याला बनवायला किती वेळ लागलं ते पण सांगणार आहे। मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे माझं स्वास्तिक असं रेडी झालेलं आहे। हे बघू शकता दोन्हीही माझं स्वास्तिक हे आता रेडी झालेलं आहे। यानंतर मी याच्यामध्ये एक लटकन बनवणार आहे, ते तुम्हाला सांगतेच। व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा।
मैत्रिणींनो, लटकन बनवायला आपल्याला लागणार आहे एक बेल आणि रेड कलरचं मी उलन घेत आहे। हे मी उलन 4 पदरी घेत आहे, 4 पदरी कट करून घेत आहे, हे बघू शकताय तुम्ही, ठीक आहे। त्यानंतर आपल्याला हे जे पूर्ण उलन आहे हे बेलच्या होलमधून आपल्याला दुसऱ्या साईडला ट्रान्सफर करायचं आहे। बघू शकता तुम्ही, मी करत आहे। त्यानंतर हे बघा, पूर्ण असं सोबतच सगळं काढून घ्यायचं आहे। बघू शकता तुम्ही, हे एक एक करून पण तुम्ही टाकू शकता।
सब उस सभा में बैठे हुए थे।
मैत्रिणी, तुम्ही बघू शकत आहे, हे माझं मी बेल टाकलेली आहे उलनमधून आणि वरून असे 4 पण पदर काढून घेतलेले आहे, 1 2 3 4, हे बघू शकत आहे तुम्ही। आणि हे आपल्याला ह्या बोर्ड जे आहे, हे जे स्वास्तिक बनलं आहे याच्या असं बॅक साईडला याला चिकटवायचं आहे। बघू शकत आहे, I hope तुम्हाला समजत असणार। हे अशा प्रकारे आपल्याला चिकटवायचे आहे। हे अशा प्रकारे छान प्रकारे आपल्याला हे चिकटवून घ्यायचे आहे चारही पदर छान प्रकारे छान असं प्रेस करून। हे बघा, अशा प्रकारे छान प्रकारे हे असं चिकटवून घ्यायचे आहे। I hope तुम्हाला हे समजलं असणार। त्याचसोबत आपल्याला हे हँग करायसाठी सुद्धा एक उलनचं असं लूप बनवून स्टिक करायचं आहे, किंवा तुम्ही तुमच्याकडे जे लेस असेल लेसनी पण करू शकताय, किंवा तार असेल तारनी पण तुम्ही अशा प्रकारे याचं असं लूप बनवून चिपकवू शकता, अटॅच करू शकता, किंवा हे डबल टेपनी पण तुम्ही स्टिक करू शकता। I hope तुम्हाला हे समजलं असणार। हे बघत आहे मैत्रिणींनो तुम्ही, हे बघा असं छानसं आपलं अजून एक वाणाचं पेअर क्यूटसं असं रेडी झालेलं आहे। खूपच युनिक असं छान सुंदर असं दिसणार आहे आजचं हे असं छान असं पेअर रेडी झालेलं आहे। तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। मैत्रिणींनो हे बनवायला मॅक्स टू मॅक्स अर्धा तास लागलेला आहे मला, 40 मिनिट। आणि याचं प्राइसिंग पण तुम्ही 60 रुपीज पेअर वगैरे तुम्ही करू शकताय। तर मैत्रिणींनो नक्की ट्राय करा हे आजचं मी बनवलेलं उलन जे बनवलेलं आहे, उलनपासून जे स्वास्तिक बनवलेलं आहे, उलनपासून जे मी वाण बनवायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, नक्की तुम्ही ट्राय करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा।